काळोख पडलो ना रे.
त्याच्यानंतर मिस तनिषा श्यामसुंदर नाईक, हिला दहावीच्या परीक्षेत 87.17% मार्क्स मिळालेले आहे. ती कमलेश्वर हायस्कूल. त्याच्यानंतर कला शाखा 12वी.
Wait, wait.
याच्यानंतर मास्टर सोपा 83% मार्क्स भेटलेले आहेत. धन्यवाद सर. त्याच्यानंतर मिस क्षिती.
त्याच्या वतीनं त्याचा भाऊ.
आणि जे स्टुडंट, ब्रायट स्टुडंट आहा, तेंचे आमी हांगा तांकां एक गिफ्ट, टोकन ऑफ लव दिवन तेंचे प्रोत्साहीत करता तांकां. तशेंच हे वार्षिक करता, तशेंच हे आमचे सगळे करता. आमचे हरमलचे police staff approximate 70 to 80 आहा आनी सगळे कॉन्ट्रिब्युशन आनी सगळो खर्च कितें आहा ते तेच करता. हांव हितूर म्हाजें पार्टिसिपेशन एक्चुअली चड आसना, कित्याक हांव लास्ट टायमारूच पावता एवरी इयर. ह्या वर्सा आमचे सगळे म्हादेव आनी अदर टिम्स आहा. एकट्याचें नांव अशें घेता चिंतून नाका, तुमी सगळेच जाण करताय म्हणून. आनी हे प्रोग्राम जाता तितलो आमी बेगीन सोंपोवन फुडलो प्रोग्राम स्टार्ट करता. हांव कॉंग्रेच्युलेट करता आमचे डॉक्टर संतोष पार्सेकराक की तेंच्यांनी गांवचें नांव वयर काडला. Thank you.
मेहनतीला पर्याय नाही. 10वी आणि 12वी हे आयुष्याचे महत्वाचे टप्पे आहेत. आजचा हा दिवस माझ्यासाठी पण खूप खास आहे, कारण मी इथे फक्त प्रमुख पाहुणा किंवा डॉक्टर म्हणून उभा नाही, तर या गावचा एक सुपुत्र म्हणून उभा आहे. मी देखील तुमच्यासारखा एक विद्यार्थी होतो. परीक्षेचा ताण, अपयशाची भीती, स्वप्ने मोठी, पण माझ्याकडे एक गोष्ट होती, माझ्या या गावाचा पाठबळ आणि आई वडिलांचे संस्कार. अनेक वेळा असं वाटायचं, जमेल का? पण एक लक्षात ठेवलं, सतत प्रयत्न करणारा माणूस कधीच हरत नाही. स्वप्ने ती नाही जी आपण झोपेत पाहतो, स्वप्ने ती आहेत जी आपल्याला झोपू देत नाही. म्हणून विद्यार्थ्यांनो, मोठी स्वप्ने पहा आणि ती पूर्ण करण्यासाठी रोज थोडं थोडं पुढे चला. आजचा हा सत्कार शेवट नाही आहे, तर तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक नवीन सुरुवात आहे.
तसंच पोलीस बांधवाबद्दल, पोलीस सेवा ही केवळ एक नोकरी नाही तर एक तपस्या आहे.
सर्व आता प्रेक्षक म्हणतो, कारण आता नाटकाची वेळ झालेली आहे. सर्व प्रेक्षकांचे पहिल्यांदा मनापासून आभार मानतो की एवढा उशीर होऊन देखील तुम्ही शांतपणे बसलात, आमचा हा कार्यक्रम बघितलात आणि आमच्या मुलांना प्रोत्साहन देण्यास आम्हाला मदत केली, त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आज आम्हाला प्रमुख पाहुणे लाभलेले आमच्या गावचे सुपुत्र डॉक्टर संतोष पार्सेकर हे आपला वेळात वेळ काढून आमच्या मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी इथं आले, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच मंचावर उपस्थित सर्व माझे मित्र दिनेश साहेब, रामचंद्र साहेब, बाकी सगळे दाजी यांचे पण मी मनपूर्वक आभार मानतो. नाटक म्हटलं की रंगमंच आला, जोपर्यंत तो पडदा उघडत नाही तोपर्यंत नाटक सुरू होत नाही. पण मी श्री देवी भगवती क्रीडा व सांस्कृतिक मंडळ पेडणे यांचे पण आभार मानतो की त्यांनी सेट लावला असतानाही आम्हाला इथं हा कार्यक्रम म्हणजे करण्यास परवानगी दिली. त्या
Hello, hello, check.